शक्तीपीठ महामार्गाला नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध होत आहे. या विरोधात मंगळवारी नांदेडमधील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली आहे. यावेळी खासदार अशोकराव चव्हाण यांनी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांची भेट घेऊन शेतकऱ्यांचे निवेदन स्वीकारले. यावेळी आमचे प्रतिनिधी पवन जगडमवार यांनी खासदार अशोकराव चव्हाण यांच्याशी बातचीत केली. यावर बोलताना खासदार चव्हाण म्हणाले की शक्तीपीठ महामार्गाला जनतेचा विरोध आहे आणि म्हणून लोकांची सहमती घेतल्याशिवाय काहीही करू नये असे माझे मत आहे. हा महामार्ग रद्द व्हावा अशी मागणी आपण केली आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांशी बोललो असल्याचे खासदार अशोकराव चव्हाण यांनी Deshonnatiशी बोलताना सांगितले आहे.
जिल्ह्यातील शेतकऱ्याचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध होत आहे. आज आपल्याला निवेदन देण्यात आलं आहे. काय शेतकऱ्यांच्या समस्या सुटणार आहेत?
नाही, मुद्दा एवढाच आहे की शक्तीपीठ महामार्गाला जनतेचा विरोध आहे आणि म्हणून विरोध असताना आपण लोकांना संमती दिल्याशिवाय काही करू नये असं आमचं मत आहे आणि म्हणून ते रद्द व्हावं अशी मागणी मी पण केलेली आहे. मुख्यमंत्र्यांशी मी बोललेलो आहे बाबतीमध्ये आणि उपमुख्यमंत्र्यांशी
सुद्धा विरोध होत आहे आणि खासदार अशोकराव चव्हाण साहेबांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे की मी हे मागणी सरकारकडे आहे आणि त्या संदर्भात रद्द करण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त Deshonnati न्यूजवर.